चला बाई बाई बाई, माझी तयारी या गावा करतानी. आणि ते चष्मावाले बाबा आहे ना, टोपीवाले,
हा, त्यांच्यासारखी का?
त्यांच्यासारखी वरून तयार झाली.
हो का?
आज दिवस बाजार या जुन्या लोकांनी म्हण केली, परत पाहिजे, परत पाहिजे, तक्रार भांडण, घराशी जरी घर कुणाचं, मावशीबाईला घेणार.
गुरुवार मथुरेचा. कुठली? म्हातारा म्हातारी होणार नाही. अगं मावशीबाईचं बाजाराला जाणार.
तुला मावशीबाई चला माहितीये कुठे आधी खोली नंबर आणि दारी ग, जायचं कसं, कुणा संगी कुणा संगी आलेलं मार्ग.
माहिती आहे ना? सहाव्या गलीला चारशे वीस पिंपळाचं झाड आहे बाई. कसं बोलायचं नाही, हसायचं नाही, नीट निघायचं.
मी आल्यापासून पाहते ती पाली,
काय पाहती
आल्यापासून पाहते यो चष्माला पोरगा तुला डोळा मारतोय.
नाही का रणीताई? ते का पाहत
लाजाई घ्या माय. आल्यापासून पाहते ते तुला डोळा मारतोय.
कोण?
यो ब्लॅक वाला कोण आहे तो?
भाऊ ये.
थांब, घाबरू नको, मी तुझ्याकडून बोलते. काय त्याला भाव म्हणती ऐकून घे. खत खून से उसे शाही मत समझना, खत खून से उसे शाही मत समझना, बैठे आशिक उसे भाई मत समझना. हो मावशी घरात असेल, हाक मारल्याशिवाय पहिला आवाज कोण देणार?
हॅलो, काम धंदा करत असल होकार देणार नाही. मावशीबाईला आवाज द्यायचे का?
हो
लगेच द्यायचंय, आता द्यायचंय, मीच द्यायचंय.
नाही, यांना घरी जाऊ ते दोन्ही भजन कीर्तन करून.
केव्हा जातील हे घरी?
हा दे आवाज दे.
केव्हा जातील? देऊ का आवाज? अगे मावशे, जेवणच करेल नाही यार.
काही खाल्लं होतं का नाही? आली नाली बाईने आवाज सोडून दिली. बाई बाई बाई, किती केलं तुम्ही कच्च्या कैऱ्या.
तुझा पिकलेला आंबा.
थांब थांब थांब,
काय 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 काय
पाय त्याच्या तोंडाला कसं पाणी सुटते. थांब, भेटून तुला रस चार वाजेपर्यंत आंब्याचा रस.
काय? हो का?
का हो बाई, मी इथं आवाज दिला असता पण इथं निकट ते आलेले.
काय? हा, हे कोण ग?
तुला माहिती नाही?
नाही बाई.
ते म्हणजे माझा नवरा, तुझा दाजी.
अगं बया, तुझं लग्न झालं?
माझ्या लग्नाला सहा महिने झाले.
सहा महिने झाले.
हा.
मला काहीतरी पाठवलं असं पत्रा कुत्रा.
दाखवू का त्या दाजीला?
हा दाखव.
बाई, सलमान खानला बी काय करती आणि पुष्पराजला बी काय करती.
हा असा हिरो आहे का तुझा?
हा.
हो का? चल दाखव मग.
दाखवू का? नको, तुला लाईन मारशील.
मी लाईन तर नाही मारणार.
भरोसाच नाही तुझ्या डोळ्यांवर मला. मग काय करशील?
मी लाईन नाही मारणार, फक्त एक डोळा मारल.
मग काय दाखवत नाही?
नाही नाही दाखव, चाल चाल चाल.
बघा कोणाचा कोणाचा नंबर लागेल, फक्त तुम्ही दाबून धरा. कशाला आवाज आला बरं?
असं बोल ना मग. हा दाखव. कावा बाई, माझा दाजी कुठे आहे ग, कुठे आहे ग, कुठे आहे?
काय तुझा दाजी ते पाहिजे टोपीवाले.
शेवटचे का? हा
स्माईल ग.
खरंच सांगितलं होतं ग तू.
टाटा. ते कोणी माझे आले?
कोण आहे?
ते माझे डुबरे, मी त्यांची सोनी.
हा खरंच?
I love you डुबऱ्या.
वा वा.
काय तिच्याकडे काही पाहत आहे, माझ्याकडे पहा. मी काय सांगितलं होतं तुम्हाला? तमाशा पाहायला येशाल असं कान्या कोपऱ्यात बसायचं. या पोरांमध्ये काय तुमचं? वा घरी तीन चार एक वाजता शेण पाणी आवरायला लागेल.
कशाला असं का बोलशील मग? का ग बाई, तुला एक सांगू का?
काय काय
तुझ्या नवऱ्याकडे बघून मला आहे ना खरंच कसं मस्त होतंय बाई.
पा, मी सांगत होते तुम्हाला तमाशा पाहायला येऊ नका. तमाशामधल्या बाया चांगल्या राहत नाही. तुम्हाला पाहून तिला कसं तरी होतंय. एक काम कर, मी देते सोडून आणि तू घे बाई करून.
काय बाई, मी नवरा केला बी असता, पण सध्या आहे ना त्यांनी ना डीम लाईट होऊन जायले, डीम लाईट. हा खरंय का दाजी? खरंच आहे ना? नाही का?
तिला डीम लाईट काही चालत नाही, तिला फुल व्होल्टेज पाहिजे. तू का आवाज?
ते
अगे मावशा.